अजित पवारांनी Pimpri तल्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांना तंबी दिली. विरोधी उमेदवाराला प्रचारादरम्यान भेटायला जाऊ नका, परत म्हणाल दादा फक्त गप्पा मारायला गेलो होतो, मी तसलं काही ऐकून घेणार नाही, महायुतीचा धर्म पाळायला हवा, भावकी रावकी बाजूला ठेवा अशी तंबी अजित पवारांनी दिली.
13 तारखेचं मतदान होईपर्यंत भेटायला जाऊ नका. नाही दादा, सहज गेलो होतो, गप्पा मारायला गेलो होतो, गप्पा नको टप्पा नको. त्याच्यामध्ये पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा कोणी कार्यकर्ते असतील, त्याची वेगळी चर्चा बाबत होते आणि मग त्याच्यामध्ये आधी तर फोटो लगेच काढला जातो, तो व्हायरल केला जातो. मग आपल्यातल्याही कार्यकर्त्यांना वाटतं अरे आपण तर विरोधी काम करतोय आणि इथं तिथं जाऊन मांडीला मांडी लावून बसतोय. काही गोष्टी निवडणुकीचे प्रचार यंत्रणा एकदा सुरू झाल्यानंतर पाळावीच लागते आणि ती माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी पाळली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विकासासाठी महायुतीमध्ये जाण्याचा, सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे निवडणूक काळात मैत्री नातेसंबंध थोडे बाजूला ठेवा.